रामकृष्ण हरी मंडळी, जय हरी. आज आपण पंढरपूरमध्ये आलेलो आहोत आणि पंढरपूरमधून आपण लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आषाढी वारी ही वारकऱ्यांसाठी एक सण मानला जातो. त्याच निमित्ताने आपली न्यूजशाही टीम ही पंढरपूरमध्ये पोहोचलेली आहे आणि लाईव्ह अपडेट तुम्हाला न्यूजशाहीवरती पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मग आपण जाऊयात लाडक्या विठुरायाच्या दर्शनाला.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास.
पंढरपूरमध्ये भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला भेटतंय, उत्साहाचं वातावरण पाहायला भेटतंय. कारण हा एकच आहे, आषाढी एकादशी ही वारकऱ्यांचा सण मानला जातो. त्याच सणानिमित्त आज आपण पंढरपूरमधील चंद्रभागेच्या तीरी आलेलो आहोत. आषाढी एकादशी आहे आज, त्याच निमित्ताने अनेक वारकरी, अनेक भाविक भक्त लाडक्या विठूच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये येत असतात. त्यांच्याशीच आज आपण संवाद साधणार आहोत. आज आपण भीमा तीरावरती आहोत, तर विचारूयात. सर, नाव काय आपलं?
सत्याप्पा घोडके.
कुठून आलात?
आम्ही सोलापूरवरून आहे.
बरं, किती वर्षापासून वारी करताय सर?
मी वयाच्या 20 वर्षापासून करायला लागलो.
20 वर्षापासून करताय. का हो एवढी का गोडी विठ्ठलाची?
विठ्ठलाचंही वेगळाच वाडा हो, माऊलीचे वेगळाच असतं ते.
बरं, मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही घरून निघता, घरची कामं वगैरे असतात, तुम्हाला घरची चिंता लागत नाही का हो विठ्ठलाच्या दर्शनासाठी येताना?
विठ्ठलाचं दर्शन लागतं बघा, आपणच विठ्ठल बघून घेतो तिकडं.
कुठून आलाय सर?
परभणी.
परभणीवरून आलाय. कधीपासून येत आहे?
आम्ही दरवर्षी येतो. आम्ही झाले 5 वर्ष झाले आज.
म्हणजे 5 वर्षापासून तुम्ही वारीत येत आहे?
हो.
बरं, काय विठ्ठलाची का गोडी लागली तुम्हाला?
म्हणजे माऊलीचा सोहळा एक अजब सोहळा आहे का हे सोहळा, असा सोहळा जगात कुठेही सोहळा असा नाही पहा. इतका सोहळा म्हणजे एक असा परमात्मा ज्याचा सरळ आपला दर्शनी माथा त्या मंदिरावर ज्याच्या टाकते पायावर, असा एकही परमात्मा या जगात नाही या.
तुळजापूर.
बरं, वारी कधीपासून करताय तुम्ही?
वारी याच वर्षी सुरुवात केली आहे.
या वर्षी. बरं, का काय आवडलं पंढरीमध्ये?
पंढरीमध्ये खरं तर हा जगाचा पोशिंदा आहे, गोरगरिबांचा कैवारी आहे आणि मायमाऊली आहे जगाची. खरं तर इथं येताना पाय आपोआपच इथं माऊलीकडे वळतात आणि अतिशय छान मनाला समाधान मिळतं. असं समाधान मिळतं की जे कुठेही समाधान नाही, ज्या इस्टेटमध्ये नाही, धनदौलतीमध्ये नाही, कशामध्ये समाधान नाही, इथं समाधान बघायला मिळतं.
वर्षापासून करताय?
हा.
वय काय तुमचं आता?
आता माझं 60 वर्षाचं वय.
60 वर्ष चालू आहे. 60 वर्षाचे आजोबा अजून सुद्धा वारी करत आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे ते आपण आता जाणून घेऊया. का वारी करता? 60 वर्ष झाले तुम्हाला.
असा सावळा महाराष्ट्रात बी भेटत नाही बायाला, महाराष्ट्रात नाही आपल्या. हा. आणि देवाचे आपले कृपा आहे बिचाऱ्यावर. चला.
गाव कुठलं?
आमचं गाव अकलूज.
तुम्ही किती दिवसापासून इथं पंढरपुरात येत आहे?
पंढरपूरला आम्ही जवळजवळ आता वयाच्या चौथ्या वर्षापासून मी वारी करतोय.
यायचा उद्देश काय?
यायचं उद्देश म्हणजे वारी पण होते, भाविक भक्तांना हे कळते. करपवली भाषा ही शिवाजी महाराजांच्या काळानुसार आलेली चालत ही परंपरा जी भाषा आहे, हे लोकांना माहिती पण होते आणि हे कसे आहे भाषा चाललेली आहे, पण हे आता आम्ही उघडकीस आणतोय.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.